आहे. आपण बघतोय नाशिकमधली बातमी आणि यानंतर जाऊया शिक्षणाधिकारी Raju Tadavi सध्या प्रसार माध्यमांशी संवाद साधतात.
पत्र प्राप्त करून घ्यावं लागणार. हे कंपल्शन नाही. मी पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये जो संभ्रम असेल तो पहिला दूर करू इच्छितो की पालकांच्या संमतीशिवाय पालकांनी मुलांना शाळेत पाठवणार नाहीत, म्हणजे कंपल्शन नाही आणि कंपल्सरी आपण पालकांना केलेले नाही. जी मुलं शाळेमध्ये पालक पाठवतील त्यांना आपण शाळेमध्ये प्रत्यक्ष शिकवणार आणि जी मुलं घरी असतील त्यांना आपण ऑनलाईन पण शिक्षण देणार. म्हणून पालकांनी घाबरून जाऊन, गोंधळून जाऊन किंवा संभ्रमामध्ये येऊन किंवा अगदी संमतीपत्र लिहून द्यावंच लागेल अशा ह्याच्यात न राहता ज्यांची इच्छा आहे त्यांनी शाळेमध्ये पाठवायचं. तर अशा ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर माननीय आमचे आयुक्त साहेब चहल साहेबांशी चर्चा झाली आणि आम्ही किमान या सर्व गोष्टींचा एक सावधगिरीचा पवित्रा म्हणून आम्ही 2 आठवड्यांनी म्हणजेच 15 डिसेंबरपासून आमच्या पहिली ते सातवीची शाळा सुरू करणार आहोत.
सर, यासाठी काही विशेष सगळी तयारी आता सुरू करणार आहे का महापालिका 15 तारखेपर्यंत?
हां, निश्चित. कारण की महानगरपालिकेच्या ज्या शाळा आमच्या आहेत त्या एका बिल्डिंगमध्ये 2 ते 3 शाळा असतात. तर त्या मुलांच्या ज्या शाळा भरतील त्यांना एकदा शॉर्ट सेशनमध्ये म्हणजे 2 तास किंवा 3 तास मुलांना आम्ही बोलवणार आणि त्याच्यामध्ये मुलं आल्यानंतर ती मुलं गेल्यावर त्यांचं ती शाळा सॅनिटाईज करून घ्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर या सगळ्या पूर्वतयारीला आम्हाला वेळ पण लागणार आहे आणि मुलांच्या पालकांचं संमतीपत्र प्राप्त करून घेणं हा मोठा एक टास्क आहे आमच्यासाठी. तर तो आम्ही घेण्यासाठी आम्हाला हा कालावधी योग्यच आहे आणि एकदम उद्याच्या उद्या शाळा सुरू करणं काही एक संयुक्तिक नव्हतंच, म्हणून माननीय आयुक्त महोदयांनी निर्णय दिलेला आहे, आम्हाला परवानगी दिली आहे की 15 डिसेंबरपासून मुंबई क्षेत्रातल्या सर्व माध्यमाच्या, सर्व मीडियमच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळा आम्ही 15 डिसेंबरपासून सुरू करण्याचं एक परिपत्रक आज जारी करणार आहोत.
पालक आणि शाळा काहीशा नाराज होत्या, कारण का अवधी कमी मिळाला होता शाळा सुरू करण्याच्या बाबतीत. आता 15 डिसेंबर पर्यंत तुम्ही अवधी दिलेला आहे. कुठेतरी शाळा व्यवस्थापनाला तयारी करण्यासाठी हा वेळ मिळेल का?
हो हो, नक्की. कारण शाळा व्यवस्थापनाला पण वेळ मिळेल आणि पालकांमध्ये पण पहिली ते सातवी ही 1.5-2 वर्षानंतर पहिल्यांदाच मुलं शाळेमध्ये येणार आहेत, तर याबद्दलचं सर्व अवेअरनेस आणि सर्व त्यांना माहिती व्यवस्थित जाणं पण गरजेचं आहे. आणि एक सावधगिरी आणि ज्या ज्या आरोग्य विभागाकडून, आमच्या महानगरपालिकेकडून आणि शासनाकडून पण ज्या ज्या काही गाईडलाईन होतात त्या पण सगळ्यांपर्यंत पोहोचवून हा कालावधी त्यांना मिळेल असं मला वाटतं.
15 डिसेंबरपासून ज्या शाळा सुरू होणार आहेत ते विद्यार्थ्यांची आसन व्यवस्था कशा पद्धतीची असेल, साधारण काही त्याच्या बाबतीत चर्चा झाली का?
जी आधी जी SOP होती तीच SOP आता पण आहे की एका बेंचवर एकच मुलगा बसणार आणि मुलं एकत्र खेळणार नाही किंवा मुलं एकत्र टिफिन पण कॅरी करणार नाही किंवा डबा खाणार नाही. एक 2 ते 3 तासाच्या दरम्यानची ही शाळा असणार आहे की जेणेकरून मुलं शाळेमध्ये येऊन होमवर्क घेऊन जातील आणि अभ्यास करतील. तर एका बेंचवर एकच मुलगा, जी आधी SOP होती तीच SOP आता पण आहे.
जी मुलं शाळेत येणार नाहीत त्यांच्यासाठी काय व्यवस्था असेल?
जी मुलं शाळेत येणार नाही, पालक ज्या मुलांना पाठवू इच्छित नाही, अशा मुलांसाठी आपण जसं आतापर्यंत आपण ऑनलाईन अध्यापनाचं काम सुरू होतं, ते ऑनलाईन शिक्षण त्यांना घरी बसून पण आपण देणारच आहोत.
सर, आपसे हिंदी में जानना चाहिए, जिस तरह से 1 दिसंबर से एक से पहली से लेकर 7वीं तक स्कूल खुलना है, अब क्या फैसला लिया गया, क्या वजह?
नहीं, वजह सिर्फ एक ही है कि जो नया जो ओमिक्रॉन का जो वेरिएंट आया है वो बहुत ही ऐसा बताया जाता है, आरोग्य डिपार्टमेंट से ही जो गाइडलाइन आई है उसके ऊपर वो थोड़ा सा बहुत ज़्यादा घातक है. तो इस चीज़ की वजह से उसका अभी फैलाव कैसा है क्या उसके ऊपर भी और बहुत सारी सुविधाएं जो आरोग्य डिपार्टमेंट से की जा रही है वो भी होनी चाहिए. और पेरेंट्स में और बच्चों में पहले तो एक अवेयरनेस जाना चाहिए और उनकी जो रिटर्न में हमको सम्मति चाहिए वो उसके लिए ये 2 वीक का टाइम एकदम सही टाइम है और 15 दिसंबर से स्कूल खुल जाएगा.
त्यामुळे मुंबईचे जिल्हा मुंबईमध्ये.